माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नातेपुते शहराच्या पश्चिमेस श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावरील समाधान ढाब्याजवळ व्हॅनचा टायर फुटल्याने व्हॅन रस्त्यावर उभ्या असलेल्या कंटेनरला धडकल्याने झालेल्या अपघातात एक महिला जागीच ठार झाली असून 6 जण जखमी झाले आहेत. हडपसर पुणे येथील रहिवासी पाहुण्यांच्या लग्न समारंभासाठी अकलूजला आले होते. लग्न समारंभ झाल्यानंतर ते अकलूजहून नातेपुते मार्गाने हडपसरला निघाले होते. त्याचवेळी व्हॅनचा MH 12 PN 5351 या व्हॅनचा टायर फुटल्याने चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटून समोरच्या उभ्या असलेल्या कंटेनरला RJ 19 GH 3072 या कंटेनरला जोरदार धडक दिल्याने गाडीमधील छाया नंदकुमार सपकाळ वय वर्ष 60 या जागीच ठार झाल्या, तर स्वप्नील संजय जगताप, सुरेखा जगताप, तुकाराम जगताप, रतन बाळासाहेब दिवसे, हेमा आरते, गणेश भंडळकर हे जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी दिनांक 16 रोजी दुपारी 3:40 वाजता झाला. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली तर 6 जण जखमी झाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.